Ekyc अधिकृत झालं की महिलांना नियमित लाभ मिळणार आहे. आत्ता ज्या तक्रारी सतत येत होत्या, कधी महिन्याचा लाभ वेळेवर मिळाला, दुसऱ्या महिन्याला उशीर झाला किंवा तिसऱ्या महिन्याचा लाभ थांबला, त्या सगळ्या गोष्टींना आता पूर्णविराम मिळणार आहे. कारण या Ekyc प्रक्रियेमुळे सर्व काही पारदर्शक आणि सुलभ होणार आहे. सरकारने स्पष्ट सांगितलंय की Ekyc प्रत्येक लाभार्थ्यांसाठी 100% बंधनकारक आहे आणि हे करण्यासाठी महिलांना पुरेसा कालावधी दिलेला आहे. ही प्रक्रिया अगदी सोप्या पद्धतीने करता यावी म्हणून महिला व बालविकास विभागाचे अधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि महसूल प्रशासनाचे अधिकारी यांना सुद्धा या कामात सहकार्य देण्यासाठी नियुक्त करण्यात आलंय. मंत्रालयाकडून सांगण्यात आलंय की महायुतीचं सरकार माझी लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीने सुरू राहील आणि पात्र महिलांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. विभाग या संदर्भात पूर्ण दक्षता घेतोय. काही लोक म्हणत होते की सरकार लाडकी बहिणींची संख्या कमी करतंय, पण विभागाने हे स्पष्ट केलंय की असं अजिबात नाही. eKYCचा हेतू फक्त एवढाच आहे की लाभार्थ्यांना नियमितपणे आणि अचूकपणे लाभ मिळावा. तसंच एकदा Ekyc झालं की महिलांना पुढील योजनांसाठी वेगळ्या प्रक्रिया पुन्हा कराव्या लागणार नाहीत. एकदाच माहिती भरल्यानंतर भविष्यातील अनेक योजना आपोआप जोडल्या जातील. सरकारने गोल्डन डेटा नावाची काहीतरी नवीन संकल्पना आणली आहे का, असं विचारणं गेलं असता महिला व बालविकास विभागाने सांगितलं की नाही, तसं काही नाही. पण विभागाने वेगवेगळ्या शासकीय विभागांकडून डेटा मागवला आहे, जसं की कृषी विभागाकडून नमो शेतकरी योजनेचा डेटा, परिवहन विभाग, आयकर विभाग, माहिती व तंत्रज्ञान विभाग आणि अन्न व नागरी पुरवठा विभाग यांच्याकडून देखील माहिती घेण्यात आली आहे. या सगळ्या डेटाचं एकत्रीकरण केल्यामुळे लाडकी बहीण योजनेत पारदर्शकता आणण्याचं काम सुरू आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना सुरू होण्यापूर्वी सुमारे 50 लाख महिलांच्या बँक खात्यांना आधार लिंक नव्हता, पण या योजनेमुळे ते लिंकिंग झालंय. याचा फायदा असा झाला की पूर्वी अनेक महिला सरकारी योजनांपासून वंचित राहायच्या, पण आता त्या थेट बँक खात्यातून लाभ घेत आहेत. काही महिलांच्या खात्यात आधी 50-100 रुपये असायचे, पण आता दर महिन्याला 1500 रुपयांचा थेट लाभ मिळतोय. हे सरकारचं मोठं यश आहे. आता सर्वात आनंदाची बातमी म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 17वा हप्ता लवकरच मिळणार आहे. 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा लाभ अनेकांच्या खात्यात जमा झालाय. जर तुमच्या खात्यात पैसे आले असतील तर हो म्हणून कमेंट करा आणि आले नसतील तर नाही असं कमेंट करून कळवा. पण एक महत्त्वाची अट आहे, 18 नोव्हेंबरपर्यंत Ekyc पूर्ण करणं बंधनकारक आहे. जर त्या तारखेपर्यंत प्रक्रिया पूर्ण केली नाही तर लाभ बंद होऊ शकतो. सरकारने स्पष्ट सांगितलंय की ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपर्यंत आहे त्यांनाच पुढे 1500 रुपयांचा लाभ मिळेल. यापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेतून वगळलं जाणार आहे. आचारसंहितेत असतानाही पात्र महिलांच्या खात्यावर पैसे जमा होतील, कारण ही योजना आधीपासून सुरू असून लाभार्थी आधीच निश्चित आहेत. सरकारने सांगितलंय की Ekyc प्रक्रियेच्या माध्यमातून बोगस लाभार्थी शोधले जातील. प्रत्येक वर्षी एकदा ही पडताळणी केली जाईल. मिळालेल्या माहितीनुसार आत्तापर्यंत सुमारे 92 लाख महिलांनीच Ekyc पूर्ण केलंय. उर्वरित लाभार्थ्यांनी आता फक्त 12 दिवसांत ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. 18 नोव्हेंबर ही अंतिम मुदत आहे.
पण अनेक ठिकाणी काही तांत्रिक अडचणी येत आहेत, जसं की वेबसाईट न उघडणे, OTP न येणे किंवा पती किंवा वडील हयात नसतील तर कोणाचा आधार क्रमांक वापरायचा हा प्रश्न. त्याशिवाय काहींना तुमचा आधार क्रमांक पात्र यादीत नाही असा एरर मेसेजसुद्धा येतोय. जर तुम्हालाही eKYC करताना असा काही त्रास होत असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा, जेणेकरून पुढील दखल घेतली जाऊ शकेल. महिला व बालविकास विभागाने त्यांच्या अधिकृत सोशल मीडियावरही माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता eKYCसह अधिक पारदर्शक होत आहे. ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी eKYC पूर्ण करा आणि योजनेचा लाभ मिळवत राहा. Ekyc प्रक्रिया 18 सप्टेंबरपासून सुरू आहे आणि 2 महिन्यांचा कालावधी दिला गेला आहे. आतापर्यंत अनेक लाभार्थ्यांनी ती पूर्ण केली असून उर्वरित महिलांनी लवकरच पूर्ण करावी अशी विनंती विभागाने केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील स्पष्ट सांगितलंय की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. कोणी काहीही बोललं तरी योजना सुरूच राहील. आता परिस्थिती अशी आहे की तुमचा 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा लाभ वाटप सुरूच आहे, जरी आचारसंहिता लागू असली तरी, कारण हा वितरण कार्यक्रम आधीच सुरू झाला होता. परंतु तुमचा 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा लाभ थोडा उशिरा मिळण्याची शक्यता आहे. बहुधा डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तो तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. म्हणजे आचारसंहिता संपल्यानंतर सर्व प्रक्रिया पुन्हा सुरू होतील आणि त्यानंतर 17वा हप्ता मिळेल. थोडक्यात सांगायचं तर eKYC पूर्ण करा. 18 नोव्हेंबर शेवटची तारीख आहे. ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपर्यंत आहे त्यांनाच पुढे या योजनेचा लाभ मिळेल. आचारसंहितेच्या काळात 16वा हप्ता मिळेल, 17वा थोडा उशिरा मिळण्याची शक्यता आहे. आता तुमचं काम अगदी सोपं आहे. Ekyc करा, तुमचं नाव पात्र यादीत आहे का ते तपासा आणि तुमच्या हक्काचा 1500 रुपयांचा लाभ मिळवत राहा.